नमस्कार मित्रमैत्रिणींनो. आजकाल एक प्रश्न पालकांच्या मनामध्ये पडतो आणि बरेचसे पालक त्यांच्या मुलांना इंग्लिश मीडियमच्या शाळांमध्ये टाकतात आणि काही जे भाषा संदर्भात बोलणारे लोक असतात ते त्याच्यावर मत मांडतात की मातृभाषेतनं शिक्षण दिलं पाहिजे आणि इंग्लिश ती कामाची नाही वगैरे वगैरे, असं बरंच ऐकायला मिळतं. आणि आम्ही देखील यातनं गेलेलो आहोत. आम्ही पण पालक होतो. भारतात असतानाच आमची मुलं कुठे टाकायचं अशा आम्हालाही प्रश्न निर्माण झाले. आम्ही एज्युकेशनमध्ये आहोत, एज्युकेशन सिस्टममध्ये. तर आणि आता इकडे आमची मुलं इंग्लिशमधून शिकतात. लोकल वेल्श लँग्वेज पण असते, ग्लोबल ते फ्रेंच, स्पॅनिश वगैरे सगळ्या भाषा इकडे चालतात. मुलांना समजतात देखील आणि बरेच मुलं शिकतात देखील. तर त्या संदर्भात माझा काय अनुभव आहे आणि माझं काय पर्स्पेक्टिव्ह एवढ्या वर्षामध्ये डेव्हलप झाला आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी एज्युकेशन का घ्यायचं हे समजून घेतलं पाहिजे. म्हणजे मुलांचा शाळेत आपण जे मुलांना पाठवतो याचा पर्पज काय असला पाहिजे, पर्पज काय असतो. So what is the purpose of education, उद्देश काय? तर सगळ्यात पहिला जो उद्देश आहे मित्रांनो, मुलं शाळेत एज्युकेशन सिस्टममध्ये का जातात, so what should they learn? तर माझं असं मत आहे की they should learn 5 things in the school, in the education system. आता काही लोक घरीच शिकवतात मुलांना, होमस्कूलिंग असं काही, आणि टीव्हीवरनं यूट्यूबवरनं व्हिडिओज पण येतात अशा पालकांचे, होमस्कूलिंग होमस्कूलिंग. तर हा होमस्कूलिंग काय हा प्रॅक्टिकल प्रकार नाही आहे सगळ्यांसाठी. काही विशिष्ट पालक त्यांना तसा वेळ देता येत असेल, त्यांच्या घरी तशी सुविधा असेल तर ते करू शकतात. हा सगळ्यांसाठी प्रकार नाही. आपण सगळ्यांसाठी जे लागू होतं त्याच्यावर बोलूयात. तर सगळ्यात महत्त्वाचं, what should they learn? So student should learn to think. मी जरा जाड पेन घेतो. They should learn to think. Education system कुठलीही कोणत्याही भाषेतली असली तर त्यांनी मुलांना सगळ्यात आधी विचार करायला शिकवलं पाहिजे. आणि नुसतं विचार म्हणजे साधं विचार नाही, तर this should be critical thinking. म्हणजे हळूहळू ही काय पहिलीच्याच वर्गामध्ये सगळी क्रिटिकल थिंकिंग, रॅशनल थिंकिंग नाही येणार त्यांना, तर ही हळूहळू डेव्हलप होईल. तर ही जी यंत्रणा जी आहे शाळेची, एज्युकेशनची, याने मुलांना मुलींना थिंक करायला शिकवलं पाहिजे. It should teach them to think and the student should learn to think. तर दुसरा जो मुद्दा आहे की जो या सिस्टममध्ये शिकला पाहिजे तो म्हणजे they should learn to ask questions or identify problems. त्यांना समस्या कळल्या पाहिजेत आणि त्यांनी ते विचारल्या पाहिजेत टीचर्सला, पालकांना, जे कोण असतील समाजामध्ये इंटेलेक्च्युअल्स, त्यांना त्यांनी आस्क क्वेश्चन्स करायला शिकलं पाहिजे.
This is the second purpose. तिसरा जो पर्पज आहे की मुलांनी काय शिकलं पाहिजे, तर they should learn to find solutions. म्हणजे सुरुवातीला ठीक आहे, 17 प्रश्न विचारतात, प्रश्नांचा भडीमार करतात, शिक्षकांना अगदी भांबावून सोडतात, पालकांना बोर मारतात, पण हळूहळू त्यातून त्यांना सोल्युशन शोधायला शिकवलं गेलं पाहिजे ह्या शाळांमधून, एज्युकेशन सिस्टममधून, आणि त्यांनी ते शिकलं पाहिजे. चौथं, what should they learn? They should learn to understand the perspectives of the others. म्हणजे इतरांचा व्ह्यू पॉईंट काय आहे, इतरांचं मत काय आहे, इतरांकडे काय सोल्युशन्स आहेत, इतरांच्या काय समस्या आहेत, आपल्या घरातलं, आपल्या शाळेतलं, आपल्या समाजातलं, आपल्या जगातलं इतर लोकांचं मत काय आहे, त्यांचा पर्स्पेक्टिव्ह काय आहे, हे त्यांनी अंडरस्टँड केलं पाहिजे आणि हे त्यांनी शिकलं पाहिजे. जर ते ते शिकले नाहीत तर त्यांचं फार मोठी ग्रोथ स्टॉप होईल. आणि जे जे समाज, ज्या ज्या एज्युकेशन सिस्टम मुलांना दुसऱ्याचा पर्स्पेक्टिव्ह शिकण्यापासून थांबवतात, त्या शाळा फक्त गिरणी कामगार जसे तयार होतात, फॅक्टरीतले रोबो तयार होतात, तशा कामाच्या फक्त त्या शाळा राहतील. म्हणजे ते घोकंपट्टी करून ते इंजिनिअरिंगला जातील, मेडिकलला जातील, अमुक एक्झामला जातील, तिथे ते पास होतील, परंतु it will not develop the generation of thinkers, creative innovators. Scientist नाही बनणार ते. आयटीमध्ये कोणीतरी शोध लावेल, त्याच्यावर रात्रंदिवस कामं करतील आयटीच्या कंपन्यांमधून, पण ते शोध लावणारे नाही बनणार, नोबेल प्राईज विनर्स नाही बनणार, क्रिएटिव्हिटी नसेल त्यांच्याकडे. म्हणून they should learn to understand others perspectives, others perspectives. कारण याच्याशिवाय ॲक्च्युअल सत्य त्यांना कळणार नाही. त्यांना हे लक्षात आलं पाहिजे की फक्त मी जो विचार करतोय, मला माझे शिक्षक जे सांगतायत किंवा माझ्या सिलेबसमध्ये जेवढं दिलंय किंवा माझ्या आईवडील जेवढं म्हणतात किंवा आमच्या अमुक अमुक जे आहेत गुरु जे म्हणतात तेवढंच सत्य आहे, बाकी सत्य नाही. असा कुपमंडूक वृत्तीचे लोक एज्युकेशन सिस्टममधून किंवा शाळेतून तयार नाही झाले पाहिजेत. त्यांना इतरांचं पण कळलं पाहिजे आणि त्यांना ते चॅलेंज केलं तर त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे की yes, you are also right, I accept this, I am wrong, हे म्हणण्याची हिंमत त्यांनी शिकली पाहिजे, त्यांना आली पाहिजे. आणि पाचवं, they should learn to keep learning.
आयुष्यभर शिकायचं आहे, हे देखील त्यांना लर्न करता आलं पाहिजे. म्हणजे याचं साधं उदाहरण बघा की त्यांनी जर वर्गात टीचरला क्वेश्चन केला आणि टीचरला आलं नाही, त्याचं उत्तर माहीत नसेल, वाचलं नसेल किंवा लक्षात राहत नसेल, तर त्या टीचरने मुलांना सगळ्या क्लाससमोर असं म्हणण्याची हिंमत त्या टीचरमध्ये पाहिजे की it's a good question, it is very important question, मला आता सुचत नाही आहे त्याच्यावर उत्तर, मी हे शोधते, पुस्तकामध्ये शोधते, मी हे दुसऱ्या टीचर्सला विचारतो, याच्यावर माहिती काढतो आणि उद्या आपला क्लास आहे त्याच्यामध्ये मी नक्की तुला याचं उत्तर देईल. हे त्या टीचर्सला सांगता आलं पाहिजे. म्हणजे विद्यार्थ्यांना असं कळलं पाहिजे की आपले टीचर्स हे सुपर ह्युमन नाहीत, आपले टीचर्स हे सुपरनॅचरल नाहीत, त्यांना पण काही गोष्टी माहीत नाहीत, पण जेव्हा ते माहीत नसतं तेव्हा ते काय करतात, तर ते लर्न करतात. So our teachers are also learning, हे मुलांना कळलं पाहिजे. पॅरेंट्सने देखील जर मुलांनी प्रश्न विचारला तर थांब, मला इंटरनेटवर बघू दे, मला पुस्तक बघू दे, मला कोणाला तरी विचारू दे, म्हणजे माझे पालक पण शिकत आहेत हे जेव्हा त्यांना कळेल तेव्हा मला पण, मी जेव्हा मोठा होईल, मोठी होईल तेव्हा मला पण शिकत राहावं लागेल. हा लर्निंगचा ॲटिट्यूड त्यांना शिकला पाहिजे. आता हे पाच प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत, what should they learn at school in their education system? They should learn to think, they should learn to identify the problems, ask questions, they should be able to find solutions or try to find solutions, learn to find solutions, they should understand others' perspective, दुसऱ्याचा पर्स्पेक्टिव्ह कळला पाहिजे, and they should learn to keep learning. आता हे सगळं देणारी यंत्रणा ज्या व्यवस्थेमध्ये ज्या ठिकाणी आहे ती चांगली शाळा आहे. आता मीडियम मॅटर करतं का? हो, मीडियम मॅटर करतं. पण मी जे काही लोक जे म्हणतात की नाही नाही आपली मातृभाषेतनंच शिकलं पाहिजे, याच्याशी मी पूर्ण सहमत नाही. मी याच्याशी पार्टली सहमत आहे. आपल्या मातृभाषेमध्ये जर सगळं ज्ञान उपलब्ध असेल आणि आपली मातृभाषा ही ग्लोबल पातळीवरची भाषा असेल की जिथे गेलं नोकरीला याला त्याला की तीच भाषा चालते, तर मग तुम्ही सगळं एज्युकेशन त्या भाषेतनं करू शकता, कारण तुम्हाला दुसरा मेजर कुठला हर्डल नाही. परंतु हे आपल्याकडे शक्य नाही. का शक्य नाही? कारण मी जेव्हा प्रायमरी स्कूलमध्ये होतो तोपर्यंत माझा पहिला स्ट्रगल असा होता की ती मराठी भाषा वाचायची, मराठी शिकायची. आमचा खानदेशातल्या बहुतांश लोकांचा हा स्ट्रगल होता. मग हायस्कूलला गेलो, इंग्रजी आली पाचवीपासून, तर ती इंग्रजी जास्त सोपी वाटायला लागली मराठी आणि हिंदीपेक्षा.
माझा दहावीचा जर रेकॉर्ड, मार्क्सचं रेकॉर्ड बघितलं, त्याच्यात मला इंग्लिशमध्ये जास्त मार्क्स आहेत. मला इंग्लिश जास्त सोपी वाटायची. मराठीतलं जे किचकट व्याकरण, काना मात्रा वेलांटी, शुद्ध अशुद्ध मला कधीच जमायचं नाही, आजही जमत नाही. माझ्या अनेक व्हिडिओजवर काही जे मराठी सो कॉल्ड सदाशिवपेठी मराठी लोक असतात ते व्यंग करतात. ते म्हणतात की आधी मराठीत बोलायला शिक, कारण ही आमची भाषा प्राथमिक नाही. आमची मातृभाषा ही अहिराणी. काही लोकांची आमच्याच परिसरातली मातृभाषा आहे गुजरी आहे, काहींची गवळी आहे, काहींची भिलाऊ आहे, काहींची गोंडी आहे, काहींची पावरी आहे. अशा अनेक मातृभाषा. काही काही लोकांची विदर्भातले जे लोक आहेत त्यांची भाषा ही पुण्याशी मॅच होत नाही, त्यामुळे त्यांना पुण्यातली मराठी पुस्तकांमधून शिकायला त्रास होतो. त्यामुळे मातृभाषेतून शिकायचं म्हटलं तर या टेक्निकल अडचणी येतात. आणि कोणती मातृभाषा, तर ती जर अशी अवघड मातृभाषा असेल की जिचं काना मात्रा वेलांटी आपल्याला जमत नसेल, तर मग या राजकारणात न पडता आपण या भाषा ज्या आहेत तशा असाव्यात, परंतु जी ग्लोबली चालणारी जी भाषा आहे, सगळं ज्ञान तिच्यामध्ये उपलब्ध आहे आणि ती कुठेही गेलं तर तुम्हाला कामात येते, तिच्यातून तुम्हाला जॉब मिळतात. कुठले पुस्तकं, इंटरनेटवरचे रिसोर्सेस, सगळे संशोधनं तिच्यामध्ये अवेलेबल आहेत, मोस्ट ऑफ देम. अशी जी चलनी भाषा आहे ती म्हणजे इंग्लिश. म्हणून आपण पहिल्या वर्गापासून, पहिल्या दिवशी, शाळेच्या पहिल्या दिवसापासून इंग्रजी शिकलं पाहिजे. आता बरेच लोक याच्याशी आर्ग्यू करतील, नाही नाही आपली मातृभाषा. हे मातृभाषेच्या राजकारणात न जाता जे प्रॅक्टिकल आहे ते आपण केलं पाहिजे, कारण विचार करण्याची जी क्षमता आहे ती भाषा नाही तुम्हाला देत. विचार करण्याची क्षमता ही सिस्टम तुम्हाला देते, यंत्रणा देते. भाषा ही नंतर हळूहळू आपोआप ॲडजस्ट होऊन जाते. भाषेचं पाहिजे तेवढं फार महत्त्व नसतं. भाषेचं महत्त्व एवढं असतं की जे ग्लोबल पातळीवर चालतं त्याच्यात आपल्याला ऑपॉर्च्युनिटीज जर ओपन करायचे, करून घ्यायचे असतील स्वतःसाठी, तर इंग्लिश ही पहिल्या वर्गापासून, पहिल्या दिवसापासून शिकली पाहिजे. मग बाकी तुम्ही मराठी शिका, हिंदी शिका, तमिळ शिका, हे तुमचं रिजनल लँग्वेज ज्या असतील त्या शिका, पण इंग्लिश प्रत्येकाला शिकली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळे कोणत्या माध्यमातनं शिकायचं, तर मराठीतून पण शिकू शकता, पण there should be English taught in that school. English असलंच पाहिजे आणि तुम्हाला तुमचं इंग्लिशची लेवल अशी असली पाहिजे की त्याच्यातनं तुम्हाला सायंटिफिक टर्मिनॉलॉजीज कळल्या पाहिजे. तुम्ही इंटरनेटवरचे जे रिसोर्सेस आहेत ते बघितले तर तुम्हाला ते कळले पाहिजे, तुमच्या मुलांना ते कळले पाहिजेत लवकरात लवकर. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शिक्षण, टेक्निकल एज्युकेशन हे शिक्षण जर आपल्याला त्यातूनच सुरू केलं मुलांना तर ते जास्त त्यांच्या कल्याणाचं होईल. बाकी विचार करायचं, तुम्ही विचार करू शकता मराठीतून, हिंदीतून, तमिळमधून विचार करू शकता आणि ते मांडू शकता मोडकं तोडकं सुरुवातीला. That is not a big deal. तर अशा मी मताचा आहे. म्हणून शाळेच्या मीडियमचा मोठा हे न करता, फस न करता इंग्लिश प्रत्येकाने शिकावं. त्यातल्या त्यात ग्रामीण भागातल्या प्रत्येक मुलाला इंग्लिश शिकवलं गेलं पाहिजे, कारण आम्ही स्वतः हे अनुभवलेलं आहे. जेव्हा मेडिकल स्कूलला आलो, 11वी 12वीला जेव्हा आलो, तेव्हा सगळं इंग्लिशमधून, science is taught in English. त्याच्यानंतरचं medical स्कूलचं सगळं नॉलेज हे इंग्लिशमधून आहे. आणि जी मुलं कॉन्व्हेंटमधून शिकलेली होती, जी मुलं CBSE board pass करून आली होती नॉर्थ आणि साऊथ इंडियातली, they were very good in English. त्यांना जास्त समजायचं first year, second year, third इयरमध्ये आमच्यापेक्षा. ते जास्त चांगले उत्तरं देऊ शकायचे, ते जास्त कम्युनिकेट करायचे, ते स्मार्ट असायचे. डेफिनेटली आमच्या ग्रामीण भागातल्या मुलांपेक्षा ते स्मार्ट असायचे. त्या मानाने पुण्यातून, मुंबईतून जे CBSE स्कूलमधून शिकलेत किंवा इंग्लिश मीडियमच्या स्कूलमधून शिकलेत, ते देखील स्मार्ट असायचे. त्यांना मगअप नाही करावं लागायचं, त्यांना घोकंपट्टी नाही करावं लागायची. आम्हाला बऱ्याचशा गोष्टी समजायच्याच नाही, मेडिकल इंजिनिअरिंगचे जे मित्र असतील त्यांना देखील. तर आम्हाला ते पाठ करून टाकावं लागायचं की परीक्षा आली, चला समजत नाही, पाठ करून टाका. तर हे होत नाही. आणि जेव्हा आपण ग्लोबल प्लॅटफॉर्मवर येतो, त्यावेळेला English is a better language for communication because everybody understands language majority ठिकाणी. म्हणून माझं मत आहे की मीडियमच्या बाबतीत मी ग्रामीण भागामध्ये सरकारी शाळांमध्ये सुद्धा चांगल्या प्रतीचं इंग्लिश आणलं पाहिजे. सरकारी त्या शाळेतल्या शिक्षकांना देखील इंग्लिशचं ट्रेनिंग दिलं पाहिजे आणि जास्तीत जास्त मुलांना इंग्लिशमधून चांगलं शिक्षण दिलं पाहिजे. मराठीचा विकास केला पाहिजे. हिंदी करायचं की नाही तो वेगळा भाग आहे. आपली महाराष्ट्राची भाषा मराठी आहे, त्यामुळे आपण मराठी समजा एक महाराष्ट्राच्या अनेक भागातल्या लोकांना समजते. आदिवासी लोकांना, आम्हाला खानदेशमध्ये फारशी ती व्यवस्थित बोलता येत नाही, परंतु एक राज्याची भाषा म्हणून त्याच्यात तुम्ही शिकू शकता, परंतु English is necessary from first day आणि या बाकीच्या गोष्टी आल्या पाहिजेत, असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा, मी नक्की वाचेन. Take care, bye bye.